संपूर्ण भारतातील बारा ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध असलेले त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी हजारो भाविक संपूर्ण भारतातून त्र्यंबकेश्वर येथे दाखल होतात. परंतु प्रतिदिन दहा ते बारा हजार भाविकांना दर्शन सुरू पद्धतीने होईल एवढीच मर्यादा असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे पंचवीस ते तीस हजार भाविक दाखल होतात. त्यामुळे भाविकांना दहा ते बारा तास थांबून सुद्धा कधीकधी विविध मार्गाने दर्शनासाठी धडपड करावी लागते व दर्शन होत नाही. त्यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टीकडून विविध सुविधा देण्याबाबत नियोजन आखण्यात येत असतं. यावेळी श्रावणी सोमवारच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे ऑनलाईन सुविधा तसेच ऑफलाईन सुविधा याबाबत नियोजन केले आहे. या निमित्ताने त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ज्येष्ठ ट्रस्टी कैलास घुले यांच्याशी Nashik Metro News चे संपादक श्री भरत गोसावी यांच्याशी बोलताना, त्यामुळे संपूर्ण वर्षभर दर सोमवारी त्र्यंबक राजाची पालखी सोहळा निघत असतो व आपल्या भाविकांना लाईव्ह दर्शनाची सुविधा निर्माण करून देण्यात येत आहे. त्याचा जास्तीत जास्त लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.